नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Megha Vlog या यूट्यूब चॅनलला. मंडळी कशा आहात सगळे? बाप्पाच्या कृपेने सर्व ठीकच असाल. तर आज रात्रीच्या जेवणात मी बनवते पिठी भात आणि कांदा भजी. अवी म्हणाला खूप दिवस कांदा भजी केली नाही आहे, तर कांदा भजी बनव. मी इथे छोटे 4 कांदे उभे चिरून घेतलेत. हिरव्या मिरच्या 4 ते 5 बारीक कापून घेतल्यात. इथे ही मुठभर मेथी आहे. माझ्याकडे कसुरी मेथी संपली म्हणून मी मेथी घातली आहे आणि अर्धा वाटी कोथिंबीर चिरून घातली आहे. इथे छोटा अर्धा चमच हिंग घातलाय आणि चवीपुरते मीठ. एक छोटा चमच ओवा घातलाय, जो आपल्याला हातावरच चुरगळून घेऊन तो आपण त्याच्यात टाकायचा आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि ही भजी बनवत असताना मंडळी आपल्याला याच्यामध्ये पाणी जराही वापरायचं नाहीये, पाण्याचा वापर करायचा नाहीये. जे कांद्यापासून पाणी जे सुटलेलं असणार त्याच्यात भिजेल तेवढं आपल्याला बेसनचं पीठ भिजवायचं आहे. आता हे 10 मिनिटं आपण बाजूला करून ठेवूया आणि इकडे आपण आता पिठी बनवून घेऊया. पिठीसाठी भांडं ठेवलंय मी गॅसवर, त्याच्यात तेल घालूया 2 चमचे. इथे फोडणीसाठी कांदा आणि हिरवी मिरची वापरली आहे. कांदा जास्त भाजायचा नाहीये, थोडासाच भाजायचा आहे, कारण पिठीत तो थोडासा कच्चा असा खायला खूप छान वाटतो कांदा.
आणि आपण इकडे एका बाउलमध्ये पिठी भिजत घालून ठेवली होती, त्यात आपण हळद, मीठ आणि कोथिंबीर चिरून घातली आहे आणि ती भिजवून ठेवलेली पिठी आपण आता त्यात फोडणीला देणार आहोत. थोडंसं पाणी टाकणार आहोत. आणि खूप मोठ्या गॅसवर करायची नाही आहे, बारीक गॅस ठेवून, कारण मोठा गॅस ठेवला तर ती पटकन शिजून जाईल, कारण ते पिठलं आहे ना. मीडियम गॅसवर ढवळत राहायचे आपण त्याला आणि चांगली शिजू द्यायची. खूप जास्त जाडही नाही करायचे आणि खूप जास्त पातळही नाही करायचे, कारण आपल्याला भातासोबत खायचे, मध्यम बनवायचे आणि भातासोबत खूप सुंदर मस्त लागते पिठी. आपली ही पिठी झाली आता. आता आपण इकडे भजी करून घेऊया. सर्वात आधी कढई ठेवली आहे, त्यात आपण तेल टाकून तापत ठेवूया कमी गॅसवर एकदम. आणि इकडे मंडळी मला एक सांगायचं आहे, इथे कच्चं तेल पण टाकायचं आहे याच्यामध्ये, कारण मग तुम्हाला सोडा टाकायची गरज नाही आहे, तुम्ही टाकून बघा तेल. मग मी तेल टाकून घेतलं 2 चमचे आणि ते मिक्स केलं. आणि आता आपण याच्यात बेसन मिक्स करणार आहोत. सोड्याचा वापर करायचाच नाही. खूप छान भजी होतात. जेवढं भिजेल तेवढं त्याच्यामध्ये आपल्याला बेसन भिजवायचं आहे, पाणी न घालता. छान कुरकुरीत भजी होतात. तेल तापलंय, आता आपण भजी बनवायला घेऊ.
भजी इथे आपण परतवून घेतली. हे बघा अशी छान झाली आहेत, मस्त खमंग असा स्मेल सुटलाय मस्त. हे सॉस बरोबर पण तुम्ही खाऊ शकता जर तुम्हाला खायचीच आहेत तर, छान लागतात सॉस बरोबर पण. अशीच आपण सगळी भजी बनवून घेऊया. भजी झाली. मी इथे नळ्या घेतल्यात आरूसाठी, कारण आरू भजी खाणार नाही, त्यात मिरची वगैरे आहे, म्हणून मी आरूसाठी नळ्या फ्राय केल्या. आणि मी इथे थोड्याशा मिठाच्या मिरच्या पण जराशा तळून घेणार आहे. आणि मग आपण आपलं जेवण रेडी करू, जे आज बनवलेलं आहे. बघा मंडळी, खूप सुंदर पिठी भात आणि कांदा भजी. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.